राज्यात पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. गेल्या काही दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने आता राज्यातील अनेक ठिकाणी जोर धरण्यास सुरुवात केली आहे. अशामध्ये हवामान खात्याने पावसाबाबत महत्त्वाचे अपडेट दिली आहे. पुढचे 4 दिवस राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणसह मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये जोरदार पाऊस पडणार असून या ठिकाणी हवामान खात्याने अलर्ट जारी केला आहे. पावसाचा वाढता जोर लक्षात घेता नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन हवामान खात्याने प्रशासनाकडून करण्यात येत आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार दक्षिण महाराष्ट्रातील केरळ किनारपट्टीवर कमी दबावाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्यामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात येत्या 30 जून ते 3 जुलैपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला आहे. पुणे, सातारा, कोल्हापूरमध्ये हलका ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे.